नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेटकेअर या कंपनीच्या लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या लिक्विड बाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या औषधाचा डोस आपण किती द्यायचा याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, आपण आपला जो दुग्ध व्यवसाय करता त्यामध्ये आपले ज्यावेळेस आपल्या पशूंची डिलिव्हरी होते त्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची गरज ही खूप वाढलेली असते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना दुधाची निर्मिती करायची असते. तसेच पशुपालक मित्रांनो, त्यानंतरही आपल्या पशूंना वेळेवरती माजावरती यायचे असते आणि सोबत गर्भधारणाही करायची असते. पशुपालक मित्रांनो, या सर्व गोष्टींसाठी आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये व्हिटॅमिनची गरज असते, सोबत मिनरलची गरज असते, त्यासोबतच एनर्जीची सुद्धा यामध्ये खूप गरज असते. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हेटकेअर या कंपनीच्या लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन्स दिलेले आहेत, तसेच मिनरल्स दिलेले आहेत, त्यासोबतच या औषधामध्ये एनर्जी दिलेली आहे, त्यासोबतच या औषधामध्ये कार्बोहायड्रेट सुद्धा आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला calcium, phosphorus, vitamin D three, vitamin B twelve, त्यासोबत Cobalt यांसारखे घटक या औषधामध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंची ज्यावेळेस डिलिव्हरी होते त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती भागवण्यासाठी आपण या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर करू शकतो. यामध्ये मग पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी असल्यामुळे आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना चारा खाण्यासाठी सोबतच आपल्या पशूंना नंतर माजावरती येण्यासाठी व गर्भधारणा होण्यासाठी देखील या लिक्विड प्रोविकॅल फोर्टमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील आपण या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्टमध्ये जे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत त्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये दुधाची कमतरता झाली असेल त्या ठिकाणी देखील आपण या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल तर त्यामध्ये देखील आपण या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर करून आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन कमी झाले आहे ते वाढवण्यासाठी या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर पशूंना दूध सोडण्यासंबंधित कुठल्या समस्या येत असतील त्या ठिकाणी देखील आपण लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर करून आपल्या पशूंना जो पाना चोरण्यासाठी समस्या येत असतील त्या समस्या कमी करण्यासाठी देखील आपण या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर करून आपल्या पशूंना पाना सोडण्यासाठी मदत करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये मेटाबॉलिक आजार झाले असतील त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर कॅल्शियमची कमतरता आली असेल किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर फॉस्फरसची कमतरता आली असेल किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर किटोसिस सारखे समस्या आल्या असतील, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर ऊर्जेची कमतरता झाली असेल तर या सर्व ठिकाणी आपण या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर करून आपल्या पशूंना या आजारापासून बाहेर काढण्यासाठी मदत करू शकतो. सोबतच आपल्या पशूंचे जे जे दुधाचे उत्पादन कमी झालेले आहे ते वाढवण्यासाठी देखील या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधामध्ये जे विटॅमिन्स दिलेले आहेत, जे मिनरल्स दिलेले आहेत, जी एनर्जी दिलेली आहे यांच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढण्यासाठी आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले जे पशूंमध्ये वारंवार होणारे जे आजार आहेत ते कमी होण्यासाठी देखील या लिक्विड प्रोविकॅल फोर्टमुळे आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर मस्टायटिस हा आजार वारंवार होत असेल त्या ठिकाणी देखील या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जो सोमॅटिक सेल काउंट आहे तो कमी करण्यासाठी देखील या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारा जो स्तनदाह हा आजार आहे तो कमी होण्यासाठी देखील या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो हाडांचा विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, सोबतच त्यांच्या हाडांची साईज वाढण्यासाठी, सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची वजनाची वाढ आहे ती होण्यासाठी देखील या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले पशु जर व्यायलेले असतील तर त्यांच्यामध्ये दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल त्या ठिकाणी देखील आपण या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले जे गाभण पशु असतील त्यांच्यामध्ये देखील त्यांच्या शरीरामध्ये जर ऊर्जेची कमतरता झाली किंवा त्यांच्या शरीरामध्ये जर विटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता आली असेल तर त्या ठिकाणी देखील आपण लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना शरीरामध्ये जी ऊर्जेची गरज आहे ती भागवण्यासाठी सोबतच जी व्हिटॅमिन मिनरलची कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या ज्या कालवडी आहेत किंवा आपल्या ज्या रेडी आहेत त्यांच्यामध्ये देखील या औषधाचा वापर त्यांच्या शरीरामध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. त्यासोबतच त्यांच्यामध्ये त्यांचा हाडांचा जो विकास आहे, त्यांच्या हाडांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी देखील आपण या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला कुठल्याही प्रकारचे वारंवार आजार होत असतील तर त्या ठिकाणी देखील आपण या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर करून आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी एनर्जीची कमतरता झाली असेल त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर हायपोग्लायसिमियाची समस्या आली असेल किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर डाउनर काऊ सिंड्रोम सारख्या समस्या आल्या असतील, यामध्ये आपल्या पशूंनी जर खाली बसून घेतले असेल त्या ठिकाणी आपल्या पशूंना जी ऊर्जेची गरज असते ती भागवण्याचे काम देखील लिक्विड प्रोविकॅल फोर्ट आपल्या पशूंमध्ये चांगल्या पद्धतीने करते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधामध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्या पशूंना जो चारा आहे तो चांगल्या पद्धतीने खाण्यासाठी देखील या औषधाचा खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जे पचन आहे ते सुधारण्यासाठी देखील या लिक्विड प्रोविकॅल फोर्टमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहते, त्यामुळे आपले पशु त्यांना पुढे माजावरती येण्यासाठी याचा फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची जी गर्भधारणा आहे ती होण्यासाठी देखील या लिक्विड प्रोविकॅल फोर्टमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाचा वापर आपण आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. त्यांच्यामध्येही पशुपालक मित्रांनो त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपण या प्रोविकॅल फोर्टचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, त्यांच्यामध्ये त्यांचा हाडांचा विकास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपण या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, त्यांच्यामध्ये जर कुठल्याही प्रकारच्या वारंवार त्यांच्यामध्ये आजार होत असेल तर त्या ठिकाणी देखील त्यांना निरोगी ठेवण्यासाठी आपण या लिक्विड प्रोविकॅल फोर्टचा वापर करून आपल्या पशूंना फायदे देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड प्रोविकॅल फोर्ट या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपले लहान पशु असतील किंवा आपल्या कालवडी रेडे असतील किंवा शेळ्या मेंढ्या असतील किंवा आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील आपल्याला या औषधाच्या वापरामुळे खूप चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात.
पशुपालक मित्रांनो, liquid provical forte या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या औषधाचा डोस आपण आपल्या मोठ्या पशूंमध्ये म्हणजे आपले जे गाई म्हैस आहेत त्यांच्यामध्ये शंभर मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना या औषधाचे फायदे देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या शेळी मेंढीमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये रेडींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण वीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करून आपल्या कालवडींना रेडींना त्यांच्या हाडांच्या विकासासाठी, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी, त्यांची प्रकृती चांगली ठेवण्यासाठी, सोबतच आपल्या शेळी मेंढी मेंढींमध्ये देखील आपण या औषधाचा वापर करून त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, त्यांच्या विकासासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.